नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काल 13 डिसेंबर 2025 रोजी झालेल्या 5वी नवोदयच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जी गणिताची 20 उदाहरणे होती, जे 20 प्रश्न होते, त्या 20 प्रश्नांची आपण आज स्पष्टीकरणासहित उत्तरे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या 20 गणितापैकी 90% गणित या अगोदर आपण पाठवलेल्या व्हिडिओमधील ॲज it is जशाला तसे आहेत. तुम्ही सर्व उदाहरणे तुम्ही चेक करू शकता, सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 41 नंबरचं म्हणजे पहिलं गणितामधलं पहिलं उदाहरण बघूया आपण. 0.2 आणि 0.03 चा गुणाकार या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. या चार पर्यायापैकी कोणता पर्याय आहे ते आपल्याला बघायचं आहे. एकदम साधं सोपं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो. सुरुवातीला काय करायचं, बेत्रिक 6 लिहून टाकायचं. त्यानंतर बघा, गुण्य आणि गुणक दोन्हीमध्ये मिळून पॉइंटच्या नंतर किती अंक आहेत, इथं पॉइंटच्या नंतर 1 अंक आहे आणि इथं पॉइंटच्या नंतर 2 अंक आहेत, म्हणून आपल्याला पॉइंटच्या नंतर 3 अंक ठेवायचे आहेत. दशांश चिन्हाच्या नंतर 3 अंक ठेवायचे आहेत. मग एक लिहिला आपण बेत्रिक 6, त्यानंतर 2 आपल्याला कमी पडतात म्हणून 2 शून्य घ्यायचे, दशांश चिन्ह 0. अशा प्रकारे 0.006 हे आपल्या या गणिताचं उत्तर आहे. 0.006, पर्याय क्रमांक 1. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 2 नंबरचं उदाहरण आहे. 20 आणि 30 चा सर्वात मोठा समान अवयव कोणता? मग 20 आणि 30 चे सर्व अवयव आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. 20 आणि 30, 20 आणि 30 कोणत्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत? मग 1च्या पाड्यामध्ये आहेत, त्यानंतर 2च्या पाड्यामध्ये आहेत, 4च्या आहेत, 3च्या पाड्यात 20 नाहीत, त्यानंतर 5च्या पाड्यात आहेत, 10च्या पाड्यात आहेत, त्यानंतर 20च्याच पाड्यामध्ये आहेत. तर 30 पण आपण कोणत्या कोणत्या पाड्यामध्ये आहेत बघू. 1, त्यानंतर 3, त्यानंतर 5, त्यानंतर 10, त्यानंतर 15 आणि 30. या दोन्ही अवयवांचं जर आपण चांगल्या प्रकारे निरीक्षण जर केलं तर यांच्यामध्ये सामायिक असणारा 1, 2, 4, 5 सामायिक असणारा मोठा आपल्याला मोठा विचारलेला आहे, म्हणून या दोन्हीमध्ये सामायिक असणारा फक्त 10च आहे. या ठिकाणी 20 आहे परंतु इकडे 20 नाही, म्हणून या दोन्हीमध्ये सामायिक असणारा अवयव कोणता आहे, 10 आहे. पर्याय क्रमांक 3, 10. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 3 नंबरचं उदाहरण बघू आपण. 999 आणि 9999 यांचा गुणाकार आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. एकदम साधं सोपं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो. 9999 गुणुले 999 हे असं करत बसण्यापेक्षा काय करायचं आपण, 9999 गुणुले 1000 करायचं. आपल्याला गुणाकार करण्यासाठी एकदम सोपा जातो. मग शून्य किती आहेत, 3, 1 2 3, 3 शून्य आहेत. परत 9999 लिहून टाकायचं, 9999. आणि याच्यामधून काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, 9999 वजा करायचे.
9,999 आलेल्या उत्तरामधून काय करायचं, वजा करायचं. 9,999 वजा करायचे. 10 मधून 9 गेले 1 राहिला, हातचाला 1. 10 मधून 10 गेले 0, त्यानंतर हातचाला 1. 10 मधून 10 गेले 0, हातचाला 1. 9 मधून 10 जात नाहीत. आता 19 मधून 10 वजा करायचे. या ठिकाणी 19 मधून 10 वजा केल्यानंतर किती राहतात, 9 राहतात. हातचाला 1. 9 मधून 1 गेला 8 राहिले. 9 मधून 9 आणि हे 9, 99 89 001, 99 89 001. पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर आहे. आपण असं का केलं, जर 999 गुणिले 9999 असं जर केलं तर ते खूप 9 9चे पाडे आपल्याला म्हणावे लागतील, परंतु 1000 सोबत जर गुणलं तर आपल्याला गुणाकार करायला एकदम सोपा गेलेला आहे. आणि आलेल्या उत्तरातून काय करायचं, फक्त 9999 वजा केलं की या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक 3 मिळतो. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 4 नंबरचं गणिताचं उदाहरण आहे. 6.082, 60.82, 608.2 वजा 0.6082 हे सोडवल्यावर काय उत्तर येईल ते विचारलेलं आहे. एकदम साधं सोपं दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी आहे फक्त या ठिकाणी. मग सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, या 3 संख्यांची बेरीज करायची आहे आणि जे आलेलं उत्तर आहे त्याच्यामधून आपल्याला काय करायचं आहे, ही चौथी संख्या वजा करायची आहे. मग साधं सोपं आहे, जशाला तसं आपण काय करू, या 3 संख्यांची बेरीज 6.082, त्यानंतर 60 आहे बघा, हे फक्त विद्यार्थ्याला लिहिता यायला पाहिजे, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह योग्य प्रकारे देता यायला पाहिजे. मग आता 60 लिहायचंय आपल्याला, म्हणून आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह द्यायचं आणि हे 0 आणि हे 60 अशा प्रकारे लिहायचे. 60.82 82 या ठिकाणी काहीच नाही म्हणून या ठिकाणी 0 द्यायचा. त्यानंतर बघा 608 आहे, 608 आपल्याला लिहायचे, हे 608 अशा प्रकारे लिहून दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह बरोबर यायला पाहिजे. 0.2 आहे, 0.2, मग या ठिकाणी 2 अंक नाहीत म्हणून या ठिकाणी 0 लिहिलं तरी काही फरक पडत नाही किंवा काहीच नाही लिहिलं तरी सुद्धा चालतंय. मग या 3 संख्यांची बेरीज करायची आपल्याला, 2, त्यानंतर 8 आणि 2 किती होतात 10, हातचाला 1, 3, 8 आणि 3 11, हातचाला 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह. त्यानंतर बघा 6 आणि 8 14 आणि 1 15, हातचाला 1, 6 आणि 1 7, 6ला 6, 675.102, 675.102 मधून काय करायचं आहे आता, या तिन्हीची आपण बेरीज केलेली आहे, या बेरजेमधून आलेल्या उत्तरामधून काय करायचं आपल्याला, चौथी संख्या 0.6082 हे आपल्याला योग्य प्रकारे मांडता यायला पाहिजे. दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्हच, बेरीज आणि वजाबाकी करत असताना दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्हच यायला पाहिजे. 0.6082 या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची आहे. मग आता या ठिकाणी काहीच नाही म्हणून काय करायचं असतं, या ठिकाणी 0 द्यायचं. मग नाही 0 दिलं तर मग गणित चुकून जात असते. 10 मधून 2 गेले 8 राहिले, हातचाला 1. 12 मधून 9 गेले 3 राहिले, हातचाला 1. 10 मधून 1 गेला 9 राहिले, हातचाला 1. 11 मधून 7 गेले 4 राहिले, हातचाला 1. 5 मधून 1 गेला 4 राहिले, 7ला 7, 6ला 6. पॉईंटच्या खाली पॉईंट, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह. 674.4938, 674.4938 अशा प्रकारे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आलेलं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 5 नंबरचं उदाहरण आहे. 64च्या सर्व अवयवांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे. एकदम साधं सोपं आहे. अवयव, एखाद्या संख्येचे अवयव काढता यायला पाहिजे. मग 64चे आपल्याला याच्या अगोदरच्या गणितामध्ये आपण जसे अवयव काढले होते तसेच अवयव त्याच्यामध्ये 1, त्यानंतर 2, त्यानंतर बघा 64ला 4ने भाग जातो, 3ने भाग जात नाही, त्यानंतर बघा 6ने भाग जात नाही, 8ने भाग जातो, त्यानंतर 16, त्यानंतर 32 आणि 32च्या नंतर 64. हे आहेत 64चे अवयव, सर्व अवयव आहेत हे. मग या अवयवामध्ये मूळ अवयव सुद्धा असतात. मग हे सर्व अवयव आहेत. या सर्व अवयवांची आपल्याला काय करायचे आहे, बेरीज करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा एक अंकी अवयव किती आहेत, हे 4 आहेत. आणि हे 2 अंकी अवयव किती आहेत, 3 आहेत. मग या सर्व अवयवांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची. 8 आणि 4 12 आणि 2 14 आणि 1 15. एक अंकी अवयवांची बेरीज 15 आली. त्यानंतर बघा 4 आणि 2 6 आणि 6 12ला 2, हातचाला 1, 7 आणि 3 10 आणि 1 11, 112 आणि 15 किती होतात, 112 आणि 15 मिळून 127 होतात. अशा प्रकारे या 64च्या सर्व अवयवांची बेरीज किती आलेली आहे, 127 आलेली आहे. पर्याय क्रमांक 3. चला विद्यार्थी मित्रांनो, एकदम साधं आणि एकदम गुगली टाकणारं गणित आहे. 1 आणि 11 यांच्यामध्ये किती मूळ संख्या आहेत? एकदम साधं सोपं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी भरपूर मुलं चूक करत असतात की या 11ला सुद्धा धरत असतात. या शब्दामुळे हा शब्द खूप महत्वाचा आहे. 1 ते 11 पर्यंत म्हणल्यानंतर 11 ही सुद्धा काय आहे, मूळ संख्या आहे. 1 ते 11 पर्यंत जर शब्द या ठिकाणी आला असता तर या 11ला धरायला पाहिजे होतं. मग 1 ते 11 पर्यंत किती आहेत मूळ संख्या, 2, 3, 5, त्यानंतर 7, 9ला धरायला जमत नाही आपल्याला, 9ला भाग जातो 3 न. त्यानंतर 11 आहे, मग 11ला घ्यायचं का? तर 11ला घ्यायचं नाही, कारण 1 ते 11 यांच्यामध्ये इकडं 1 आणि इकडं 11 यांच्यामध्ये किती मूळ संख्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. मग यांच्यामध्ये किती आहेत? फक्त 4च आहेत. किती संख्या आहेत? मूळ संख्या 4च आहेत. जर 11ला धरलं तर 5 येतंय. मग या ठिकाणी जर तुम्ही पहिल्या पर्याय जर क्लिक केला तर तुमचं उत्तर चुकून जाते, कारण यांच्यामध्ये विचारले, यांच्यापर्यंत जर असतं तर मग 11ला धरायला पाहिजे होतं, परंतु यांच्यामध्ये आहे त्यामुळे या ठिकाणी फक्त 4च संख्या आहेत. पर्याय क्रमांक 2, 4. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 7 नंबरचं गणिताचं उदाहरण आहे. 999 भागिले 1000. एकदम साधं सोपं दशांश रूपामध्ये फक्त काय करायचंय, रूपांतर करायचंय. 999 भागिले 1000 आहे, म्हणून काय करायचं या ठिकाणी बघा, छेदस्थानी किती अंक आहेत? 1 2 3 4, म्हणून आपल्या उत्तरामध्ये पण किती अंक येणार आहेत? 4 अंक येणार आहेत. छेदस्थानी जेवढे अंक असतात तेवढेच उत्तरामध्ये येत असतात. आणि 1च्या नंतर 1 वर 0 किती आहेत? 3 0 आहेत, म्हणून दशांश चिन्हाच्या नंतर 3 0 येत असतात. म्हणून या ठिकाणी बघा 0.999, 999 भागिले 1000 बरोबर उत्तर किती? 0.999. अशा प्रकारे 0.999 पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 0.1 गुणले 0.1 गुणले 0.1. चला या ठिकाणी बघा 1 1 1 1 1 1, शेवटला येणार किती आहे? 1 येणार आहे. आता बघा पॉईंटच्या नंतर किंवा दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहेत? 1 2 आणि 3 अंक आहेत, म्हणून आपल्या उत्तरामध्ये सुद्धा 3 अंक असायला पाहिजेत. गुणाकारामध्ये पॉईंटच्या नंतर किंवा दशांश चिन्हाच्या नंतर जेवढे अंक असतात तेवढेच अंक उत्तरामध्ये असायला पाहिजेत. मग किती आहेत? 3 आहेत. मग 1 लिहिला आपण, 2 आणि 3, त्यानंतर दशांश चिन्ह 0, 0.001, 0.001, पर्याय क्रमांक 2. एकदम साधं सोपं उदाहरण आहे, फक्त दशांश चिन्ह द्यायचं कळायला पाहिजे. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 9 नंबरचं उदाहरण आहे. 100 सेंटीमीटर वर्ग याला मीटर वर्गमध्ये परावर्तित केल्यानंतर काय उत्तर येईल या ठिकाणी विचारलेलं आहे. एकदम साधं सोपं उदाहरण आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला माहिती आहे 1 मीटर बरोबर किती असते? 100 सेंटीमीटर. मग आपल्याला या ठिकाणी 100 सेंटीमीटर दिलेलं आहे, म्हणून काय करायचं या ठिकाणी 1 भागिले 100 अशा प्रकारे मांडणी करायची. मग आता भाग जात आहे का? भाग जात नाही, म्हणून 0 पॉईंट, आता इथे किती होणार? 10 होणार. मग आता अजून भाग जात नाही म्हणून या ठिकाणी 0 घेतलं, म्हणून या ठिकाणी 0, 100 1 100 अशा प्रकारे उत्तर किती येणार आहे? 0.01 मीटर वर्ग, 0.01 मीटर वर्ग. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 10 नंबरचं उदाहरण आहे. 0.238 चा अपूर्णांक काय असेल? दशांश अपूर्णांकाचं रूपांतर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे? अपूर्णांकामध्ये करायचं आहे. मग एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची, पॉईंटच्या नंतर एक अंक असेल तर त्या संख्येला 10 न भागायचं, पॉईंटच्या नंतर 2 अंक असतील तर त्या संख्येला 100 न भागायचं, पॉईंटच्या नंतर 3 अंक असतील तर त्या संख्येला 1000 न भागायचं. मग या ठिकाणी पॉईंटच्या नंतर 3 अंक आहेत म्हणून या संख्येला काय करायचं? 1000 न भागायचं. मग 1000 न भागल्यानंतर काय होत असते? ती पॉईंट निघून जात असते. मग 238 भागिले काय होत असते? 1000. मग या संख्येला आपल्याला भाग द्यायचा. मग 238 आणि 1000 ही दोन्ही संख्या समसंख्या आहेत म्हणून आपल्याला समजा कुठल्या पाड्यात या संख्या आहेत माहीत नाही, म्हणून या दोन्ही संख्येला काय करू आपण? 2 न भाग देऊ. मग 2 न भाग दिल्यानंतर ती संख्या काय होत असतात? हाफ होत असतात, निम्म्या होत असतात. 500 बे एक बे, बे एक बे, राहिले किती? 18, 92 18. अशा प्रकारे उत्तर किती आलेलं आहे? 119 छेद 500. मग 119 आणि 500 या दोन्ही संख्या कुठल्याच पाडेमध्ये नाहीत म्हणून याचं उत्तर 119 छेद 500, पर्याय क्रमांक 1 हे येणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 11 नंबरचं गणित आहे. एकदम साधे सोपे गणित आहेत हे सगळे गणित जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदर नवोदयचे 70 ते 80 व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या प्रत्येक व्हिडिओ गणिताचे बघा तुम्ही, हे सगळे गणित त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतील. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा 3/2 हे भागाकाराचं चिन्ह काढून टाकायचं, गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि हा पुढचा अपूर्णांक व्यस्त करायचा म्हणजे उलटा करायचा. 2/3 गुणुले हे 2, या 2च्या खाली काय असते? कुठल्या पण संख्येच्या खाली 1 असते, अधिक 3/2. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काटाकाटी करू आपण. हे 3 कॅन्सल, हे 3 कॅन्सल, हे 2 कॅन्सल, हे 2 कॅन्सल, राहिलं काय मग? 2/1 अधिक 3/2. मग या ठिकाणी आता अपूर्णांकाची बेरीज करायची. मग बेरीज करत असताना काय करायचं असतंय? छेद समान करायचं. या ठिकाणी 1 आहे म्हणून या 1ला 2 बनवायचं. मग ज्या संख्येला खाली गुणलेलं आहे त्याच संख्येनं काय करायचं? वरी पण गुणायचं असते. म्हणजे छेदाला ज्या संख्येनं गुणलेलं आहे त्याच संख्येनं अंशाला पण गुणायचं असते. मग या ठिकाणी काय होणार आहे? बेदोनी 4 अधिक 3. आता छेद समान झाला, 2 झाला, दोन्हीकडे छेद किती झाला? 2, म्हणून 2 लिहिलं. 4 आणि 3 किती होईल? 7 छेद 2. एकदम साधं सोपं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 7 छेद 2. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 12 नंबरचं उदाहरण आहे. एका फळ विक्रेत्याने 1500 रुपयात सफरचंद विकत आणले, 1500 रुपयात विकत आणले आणि दुकानापर्यंत आणण्यासाठी 100 रुपये खर्च केले. हे सफरचंद त्याने 2236 रुपयास विकले तर त्याला फायदा किती झाला? मग सफरचंदाची खरेदी किंमत किती? सफरचंदाची खरेदी किंमत बरोबर हे 1500 रुपये आणि हे 100 रुपये खर्च आणायला, असं सगळे मिळून किती झाले? 1600 रुपये खर्च झाला. म्हणजे त्याची खरेदी किंमत झाली 1600 रुपये सफरचंदाची. मग आता सफरचंदाची विक्री किंमत, विक्री किंमत पण आपल्याला माहिती आहे किती आहे? विक्री किंमत आहे 2236 रुपये, 2236 रुपये. मग खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे म्हणजे फायदा होणार आहे या ठिकाणी. मग नफा किती होईल? मग नफा 2236 विक्री किमतीमधून खरेदी किंमत वजा करायची 1600 रुपये. एकदम साधं सोपं आहे. 6 मधून 0 गेले 6, 3 मधून 0 गेले 3, 12 मधून 6 गेले 6, हातचाला 1, 1 मधून 1 गेला 0, 636 रुपये फायदा झालेला आहे. 636 रुपये. पर्याय क्रमांक 2. एकदम साधं सोपं गणित आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, एक रेल्वे गाडी दिल्लीहून जयपूरला जाण्यासाठी सकाळी 10:45 सुटते आणि संध्याकाळी 3:30 वाजता, म्हणजे दुपारच्या नंतर 3:30 वाजतात ना, त्यावेळेस 3:30 वाजता जयपूरला पोहोचते. तर प्रवासाचा कालावधी एकदम साधं सोपं गणित आहे. 10:45 सुटते, 10:45 पासून 12 पर्यंत, दुपारचे 12 पर्यंत किती वेळ होईल? 10:45 ते 15 मिनिटांना 11 वाजणार आहेत, म्हणजे 15 मिनिट आणि तो 1 तास म्हणजे 1 तास 15 मिनिट. आणि परत हे संध्याकाळचे 3.5 तास, 12च्या नंतरचे 3.5 तास हे मिळवायचे, 3 तास 30 मिनिट. मग किती झाले? 45 मिनिट. 3 आणि 1 4 तास 45 मिनिट. एकदम साधं सोपं आहे. 4 तास 45 मिनिट. पर्याय क्रमांक 2, 4 तास 45 मिनिट. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मी हा डी काल आलेला जो डी प्रश्नपत्रिका संच आहे तो डी मधले गणित सोडवत आहे. आता प्रश्न लिहायला भरपूर वेळ जातो, त्यामुळे मोठे मोठे प्रश्न आहेत, त्यामुळे तुम्ही काय करा, प्रश्नपत्रिका जवळ घेऊन बसा. आणि या ठिकाणी आपण आता 54 नंबरचं गणित सोडवणार आहोत. एका दुकानदाराने 200 रुपयात एक घड्याळ विकत घेतले. घड्याळीची खरेदी किंमत, घड्याळाची खरेदी किंमत किती आहे? 200 रुपये आहे. घड्याळीची खरेदी किंमत 200 रुपये आहे आणि 40 रुपयांचा नफा घेऊन, नफा किती घ्यायचा आहे आपल्याला? 40 रुपये घ्यायचा आहे. तर त्या घड्याळाची विक्री किंमत किती? एकदम साधं सोपं आहे. घड्याळीची विक्री किंमत, घड्याळीची विक्री किंमत बरोबर या दोन्हीची फक्त बेरीज करायची, 200 आणि 40, 240 रुपये. मग पर्याय क्रमांक किती येणार आहे? पर्याय क्रमांक 3, सी नंबरचा 240, पर्याय क्रमांक सी. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 55 नंबरचं उदाहरण बघा. एका डब्यात 500 अंडी होती. किती अंडी होती? एकूण अंडी, एकूण अंडी किती होती डब्यामध्ये? 500 अंडी होती. मग त्या 500 अंडेपैकी 3/25 इतकी अंडी फुटली. फुटलेली अंडे, फुटलेली अंडी फुटलेली अंडी किती फुटली मग? 500च्या 3/25 अंडी फुटली. म्हणजे किती फुटली? 25 दोन्ही 50, या ठिकाणचा 0 या ठिकाणी 20 त्रिक 60 अंडी फुटली. किती अंडी फुटली? 60 अंडी फुटली. एकूण अंडीपैकी 1/5 अंडी पाहुण्यांसाठी राखून ठेवायची होती. एकूण अंड्यापैकी म्हणजे 500 अंड्यापैकी पाहुण्यांसाठी राखीव, पाहुण्यांसाठी किती ठेवायची होती पाहुण्यांसाठी? या एकूण अंड्याच्या 1/5 म्हणजे किती होतील? 5 1 5, या ठिकाणचे 2 0 या ठिकाणी 100 1 100 अंडे पाहुण्यासाठी ठेवायची होती. तर उरलेल्यापैकी आता किती अंडी वापरता येतील? मग 500 मधून काय करायचे आपल्याला? ही फुटलेली 60 आणि ही 100 वजा करायचे आहेत. 500 मधून 100 आणि 160 किती होतात? 160. 100 आणि 60 किती होतात? 160. मग किती राहिले? 0. 10 मधून 6 गेले 4 राहिले, हातचाला 1, 5 मधून 2 गेले 3 राहिले, 340 अंडी. मग या ठिकाणी पर्याय क्रमांक किती आहे? सी आहे. 340 अंडी आता आपल्याला वापरता येतील. चला विद्यार्थी मित्रांनो, 56 नंबरचं गणित आहे, एकदम साधं सोपं आहे. एका पंचकोनाची परिमिती दिलेली आहे, परिमिती दिलेली आहे 80 असून त्याच्या 4 बाजूंच्या लांबीची बेरीज 63 दिलेली आहे. पंचकोन म्हणजे 5 बाजू आणि आता 4 बाजूंची दिलेली आहे, 4 बाजूंची लांबी पण दिलेली आहे 63. तर पाचव्या बाजूची लांबी किती असेल? एकदम साधं सोपं, पाचवी बाजू बरोबर या दोघांची फक्त वजाबाकी करायची आहे. 80 मधून 63 गेले, 10 मधून 3 गेले 7 राहिले, हात चला 1, 8 मधून 6 आणि 1 7 गेले, किती राहिला? 1. या ठिकाणी उत्तर किती आलं? पाचवी बाजू किती आली मग? 17 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक किती आहे 17 सेंटीमीटरचा? डी आहे, पर्याय क्रमांक 4. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 57 नंबरचं गणित आहे. 58,394 वजा 86 वजा 86 बरोबर या ठिकाणी कोणती संख्या घेतल्यानंतर या दोन्ही बाजू समान होतील? या ठिकाणी कोणती संख्या घेतल्यानंतर या दोन्ही बाजू समान होतील? मग 58,394 मधून 86 आणि 86, 58,394 वजा 86 आणि 86 किती होतात? 172 होतात. मग याचं उत्तर किती येणार आहे? 58,394 मधून 172 वजा केल्यानंतर किती येणार आहेत? 58,222 येणार आहे. बरोबर. या ठिकाणी कोणती संख्या सोबत गुणाकार केल्यानंतर इकडं सुद्धा 58,222च उत्तर येणार आहे. म्हणून ही संख्या काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या 58,222 ला या गुणुले जे आहे उजव्या बाजूला त्याला भागिले करावं लागेल 86 बरोबर. या ठिकाणी x किती येणार आहे, पर्याय क्रमांक 1 677, 677 उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. म्हणजे 86 गुणुले 677 केल्यानंतर बरोबर या ठिकाणी डावी बाजू बरोबर उजवी बाजू येणार आहे 58,222 गुणाकार येणार आहे 677 घेतल्यानंतर पर्याय क्रमांक 1. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 58 नंबरचं गणित सोडूया. एका आयताच्या सर्व आंतरकोनांची बेरीज किती? समजा हा आयत आहे, या आयतांच्या सर्व आंतरकोनांची बेरीज या ठिकाणी विचारलेली आहे. मग आयताचा प्रत्येक कोन कसा असतो, 90 अंशाचा असतो. 90 अंश गुणुले 4 बरोबर 4 कोन 1 2 3 4, 9 चौक 36, 360 अंश. पर्याय क्रमांक 1 360 अंश. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 59 नंबरचं गणित सोडवूया आपण. 59 नंबर एकदम सोपा आहे. एक संपूर्ण कोन टिंबटिंबच्या समान असतो. एक संपूर्ण कोन, संपूर्ण कोन म्हणजे समजा आयत किंवा चौरसासारखा कोन असतो, त्याला 4 कोन असतात, 4 काटकोन असतात, 4 काटकोन, त्याचा प्रत्येक कोन 90 अंशाचा असतो. म्हणून पर्याय क्रमांक या ठिकाणी डी येणार आहे 4 नंबरचा. चला विद्यार्थी मित्रांनो, लास्ट 60 नंबरचं गणित सोडवूया. 60 नंबर बघा, 115 कुटुंबांच्या पाहणीतून प्रत्येक कुटुंबात किती मुले आहेत याची आकडेवारी मिळवून ते खालील आकृतीत दाखवण्यात आली आहे. आकृतीच्या आधारे शोधा की किती कुटुंबात अजिबात मुले नाहीत. चला बघा, कुटुंबांची संख्या दिलेली आहे डाव्या बाजूला आणि मुलांची संख्या दिलेली आहे उजव्या बाजूला. तर बघा मुलांची संख्या बघा, 20 कुटुंबामध्ये एक मुलगा आहे, त्यानंतर 30 कुटुंबामध्ये 2 मुले आहेत, 35 कुटुंबामध्ये 3 मुले आहेत, त्यानंतर 5 कुटुंबामध्ये 4-4 मुले आहेत. तर या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे. बघा एकामध्ये किती आहेत, 20 आहेत, त्यानंतर दुसरेमध्ये किती आहेत, 30 आहेत, तिसरेमध्ये किती आहेत, 35 आहेत आणि चौथेमध्ये किती आहेत, फक्त 5 आहेत. या सगळ्यांची बेरीज करायची आहे आपल्याला. 5 आणि 5 10 0 हातचाला 1, 4 आणि 3 7 आणि 2 9, 90 आलेला आहे. एकूण कुटुंब किती आहेत, 115 आहेत. मग 115 मधून 90 वजा केल्यानंतर किती राहणार आहेत, 115 मधून 90 वजा केल्यानंतर किती, 25 राहणार आहेत. मग 25 कुटुंबामध्ये एकही मुलगा नाही. पर्याय क्रमांक सी, 25 कुटुंबामध्ये एकही मुलगा नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे काल झालेल्या नवोदयच्या परीक्षेमधील डी संचामधील सर्व 20च्या 20 गणित आपण या ठिकाणी सोडून घेतलेले आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.